नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Start With Shubhangi मध्ये. तर मंडळी, रोज रोज जेवणात काय बनायचं यासाठी आपली थाळी सिरीज सुरू आहे. तर आपण रोजच्या थाळ्या तर बघतोच आहोत. तर कधी कधी काय होतं की सगळं चपाती, भाजी, भात, आमटी असं सगळे प्रकार करायचा आपल्याला कंटाळा येतो. तर त्यावेळेस काय करायचं फ्रेंड्स, पण पोटभरीचं आपल्याला काहीतरी हवं असतं. लाईटली करायचं असतं पण पोटभरीचं पाहिजे असतं. आणि मुलं चपाती भाजी देखील कधी कधी खात नाहीत. तर त्यासाठी आपण काय करू शकतो, तर आपण ही रेसिपी नक्कीच बनवू शकतो. तर चला, इथं मी एक कढई घेतली आहे, कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. एक मोठा साईजचा कांदा बारीक छान असा तेलामध्ये परतून घेतलेला आहे आणि एक चमचाभर आलं आणि लसूण यांची एकत्रित पेस्ट जी आहे ती त्याचा खमंगपणा कच्चेपणा जाईपर्यंत भाजून घेतलं. आता याच्यामध्ये ॲड करूयात एक टोमॅटो बारीक चिरलेला, तो सुद्धा आपण व्यवस्थित स्मॅश होईपर्यंत, सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता टोमॅटो छान असं परतत आलेला आहे. ओके, टोमॅटो छान मऊ परतून झालेला आहे. आता आपण मसाले टाकूयात. सगळ्यात आधी आपण टाकूयात अर्धा चमचा हळद, मग टाकूयात लाल तिखट. ओके, त्यानंतर टाकूयात अर्धा चमचा आपलं गरम मसाला. आता हे सर्व परतून घेऊया. आता इथं मिक्स भाज्या मी वापरलेल्या आहेत फ्रेंड्स. तर मी इथं वापरलेलं आहे वाटाणे, गाजर, त्यानंतर बटाटे, फ्लावर, ढबू मिरची असे सगळे भाज्या मी थोडं थोडं घेतलेले आहे. तुम्ही यातल्या भाज्या कमी जास्त करू शकता, तुम्हाला ज्या हव्यात त्या तुम्ही ॲड करू शकता. आणि सोबतच इथं मी घेतलेलं आहे शंभर ग्रॅम पनीर, त्याचे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत, कारण आपण हे फ्रँकी टाईप करणार आहे, व्हेज रोल करणार आहे, त्यामुळे पीसेस एकदम मी छोटे छोटे पनीरचे केलेले आहेत आणि ते आधी मी शॅलो फ्राय करून घेतलेले आहेत, कच्चे पनीर नाही वापरले. तर आता हे सर्व पनीर, मिक्स भाज्या हे सगळं आपल्याला मस्त एकजीव करायचं आहे. या सर्व मसाल्यामध्ये सगळे मसाले कोटिंग व्हायला पाहिजे, आपले लाल तिखट वगैरे. Okay, perfect. आता हे छान असं आपलं परतून झालेलं आहे फ्रेंड्स, मस्त. तर फ्रेंड्स, भाज्या ज्या आहेत ते मी वाफवून घेतलेल्या आहेत, कारण याने भाजी आपली लवकर होते. आता आपण चवीनुसार मीठ टाकूयात. ओके, सर्व नीट मिक्स करून घेऊयात. परफेक्ट. तर फ्रेंड्स, आता आपली भाजी तयार आहे. चपाती मी ऑलरेडी सगळ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता आपण वन बाय वन सर्व चपाती व्हेज रोलला असेंबल करणार आहोत. त्यानंतर मी टाकणार आहे थोडीशी कसुरी मेथी. कसुरी मेथीचं एक छान फ्लेवर, छान शेवटला एक सुवास येतो, त्यामुळं कसुरी मेथी नक्की टाकायची.
तर चपात्या ज्या आहेत ते मी सगळ्या बनवून घेतलेल्या आहेत. आता माझी भाजीसुद्धा रेडी आहे. तर आता आपण जी फ्रँकी आहे, रोल जो आहे तो आता असेंबल करूया. आता रोल असेंबल करताना तुम्ही चटणी, सॉस तुम्हाला जे हवे ते तुम्ही वापरू शकता. पण मुलं भाज्या खात नाहीत, त्यांना थोडंसं आमिष दाखवण्यासाठी इथे थोडंसं मी मेयोनीज आणि पिझ्झा सॉस इथं मी वापरणार आहे. तुम्ही टोमॅटो सॉस, ग्रीन चटणी काही जरी वापरलं तरीही चालेल. तर इथं चपाती घेतलेली आहे मी. त्यानंतर माझ्याकडे इथं पिझ्झा सॉस आहे रेडीमेड, तर तो एक चमचा घेते मी. अगदी थोडंसं लावायचं आहे फ्रेंड्स, एक चमचा घेतलेला आहे. त्यानंतर आपण घेऊयात थोडंसं मेयोनीज. ओके, तुम्ही बघू शकता अगदी एक एक चमचाच मी वापरले फ्रेंड्स, जास्त आपल्याला घ्यायचं नाही आहे. आता हे दोन्ही छान मिक्स करून आपल्याला हे चपातीला छान ऑल ओव्हर पसरून घ्यायचं आहे. याच्याऐवजी तुम्ही टोमॅटो सॉस वापरला तरी चालेल. त्यानंतर हिरवी चटणी जी आपण बनवतो सँडविचसाठी ती वापरली तरीही चालेल. ओके, आता हे रोल सगळं आपलं पसरून झालेलं आहे सॉस. आता आपण जी भाजी रेडी केली आहे ती भाजी आता आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. परफेक्ट. त्यानंतर आपण थोडंसं चीज इथं वापरणार आहोत. चीज एकदम ऑप्शनल आहे, कंपल्सरी नाही आहे. तुम्ही हवं असेल तर घालू शकता किंवा ॲज it is हा रोल तुम्ही रोल बनवू शकता. तर इथं एक साधारण एक थोडंसं एक चमचा दोन चमचे मी आपलं जे आहे चीज ते थोडंसं टाकत आहे. ओके, इथं मी मोझरेला चीज वापरते, तुम्ही कोणतंही वापरलं तरीही चालेल. त्यानंतर स्प्रिंकल जे चाय आपण पिझ्झा वगैरे बनवताना जे मिक्स हर्ब्स असतात ते माझ्याकडे आहेत, ते मी टाकून घेते थोडंसं टेस्ट येण्यासाठी. तर बघा, बाहेरचा पिझ्झा बर्गर खाण्यापेक्षा थोडंसं घरात आपण वापरलं तरी काही हरकत नाही कधीतरी अगदी. तर आता याचा एक रोल बनवून घेऊयात आपण अशा पद्धतीनं. ओके, हा रोल आपला तयार आहे फ्रेंड्स. आता आपण ह्याला थोडंसं रोस्ट करून भाजून एकदम जरा कुरकुरीत क्रिस्पी करून घेऊयात. तर इथं तवा ठेवलेला आहे, तव्यावरती मी तूप टाकत आहे. तुम्ही तेल, बटर काहीही वापरू शकता. आणि आता आपण ही रोल केलेली जी चपाती आहे ती ठेवूयात. आता ह्याला दोन्ही साईडने आपण खरपूस होईपर्यंत, तांबूस किंवा रेड असं कलर येईपर्यंत छान असं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता म्हणजे दिसायलासुद्धा आपला रोल छान दिसतो आणि कुरकुरीत एकदम आपल्याला लागतं. ओके, तर दोन्हीकडे मी तूप टाकून भरपूर व्यवस्थित हा रोल भाजून घेतलेला आहे. तर आपण तुपामध्ये भाजले त्यामुळं सगळ्या हे हेल्दी भाज्या घेतल्यात आपण, mix veg घेतले त्यामुळं, आणि चपातीपासून बनवतो, बाहेर मैद्याचा रोल असतो त्यामुळे सर्व गोष्टी हेल्दी आहेत. आणि चीजही थोडंफार वापरलं तरी काहीच हरकत नाही, कधीतरी मुलांना द्यायला हवं.
तर आता आपला रोल जो आहे तो तयार आहे. तर मस्त गरमागरम रोल आपल्याला जर लाईट काय करायचं असेल किंवा पूर्ण स्वयंपाक करायचा नसेल तर हा पर्याय नक्कीच चांगला आहे. तुम्ही लेफ्ट ओव्हर चपाती घेतलात तरीही चालेल फ्रेंड्स. आता ह्याचे दोन भाग करूयात. एकदम कुरकुरीत झाले फ्रेंड्स, मी तुम्हाला दाखवते. मस्त. तर ह्यासोबत खाण्यासाठी मी बनवलेली आहे ग्रीन चटणी, जी आपण सँडविचला बनवतो ती. ग्रीन चटणीची रेसिपी दाखवलेली नाही आहे फ्रेंड्स, तरी पण मी सांगते. याच्यामध्ये मी एक वाटीभर कोथिंबीर घेतली, थोडंसं ओलं खोबरं घेतलं आहे, एक कांदा घेतला आहे, लसूण घेतलं आहे, आलं घेतलं आहे, हिरव्या मिरच्या टाकल्यात आणि मिक्सरला ह्याची पेस्ट करून घेतली आहे. त्यानंतर टोमॅटो सॉस. तर आपलं हे अगदी चटकीपट बनणारं व्हेज रोल फ्रँकी तयार आहे. तुम्ही आवाज बघू शकता फ्रेंड्स. तर मुलं एकदम आवडीने खातात फ्रेंड्स. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. धन्यवाद.